नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. आत्मनिर्भरतेतून विकसित भारताकडे नेणारा अर्थसंकल्पामुळे देश विकासाचे भागीदार होणार: पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी सादर केलेला अर्थसंकल्प सर्वसमावेशक असून विकसित भारताच्या दिशेने जाणारा मार्ग अधिक प्रशस्त करणारा आहे. सर्वसामान्य मध्यमवर्गीयांची बचत वाढणार असून देशाच्या विकासाला चालना मिळेल. 140 कोटी भारतीयांच्या आशा आकांक्षा पूर्ण करणारा हा अर्थसंकल्प असल्याचा विश्वास कामगार मंत्री तथा पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. शेतकरी, गरीब, महिला आणि युवा हे विकसित भारताचे चार प्रमुख स्तंभ असून या चारही गटांच्या सशक्तीकरणासाठी अर्थसंकल्पाने महत्त्वपूर्ण पावले उचलली आहेत. सामाजिक क्षेत्र, लहान मुले व युवा, शिक्षण, पोषण तसेच आरोग्यापासून स्टार्टअप्स आणि गुंतवणुकीपर्यंत प्रत्येक क्षेत्राला गती देणाऱ्या तरतुदी करण्यात आल्या आहेत, असे ते म्हणाले. पंतप्रधान धनधान्य कृषी योजना, खाद्यतेल आत्मनिर्भरतेसाठी 6 वर्षांची विशेष मोहीम, मखाना आणि मत्स्य उत्पादनासाठी स्वतंत्र मंडळ, फळभाजीपाला उत्पादक व कापूस शेतकऱ्यांसाठी विशेष योजना, 5 नॅशनल सेंटर ऑफ एक्सलन्स, भारतीय भाषा पुस्तक योजना, सर्व सरकारी माध्यमिक शाळांना ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी आदी योजनांना अर्थसंकल्पात प्राधान्य देण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. सामाजिक विकासासोबतच पायाभूत सुविधा, गृहनिर्माण, शाश्वत आर्थिक विकास, आरोग्य, कृषी आणि निर्यात यांसारख्या क्षेत्रांसाठी मोठ्या प्रमाणात तरतुदी करण्यात आल्या आहेत. उत्पादन क्षेत्रावर अधिक लक्ष केंद्रित करून लघु व मध्यम उद्योगांना बळकटी देण्यासाठी सरकारने महत्त्वाची पावले उचलली असल्याचे त्यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीरभाऊ सावरकर, खासदार अनुप धोत्रे, जिल्हाध्यक्ष किशोर मांगटे पाटील, महानगर अध्यक्ष जयंत म्हसने, माजी महापौर विजयभाऊ अग्रवाल, शंकरराव वाकोडे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख गिरीश जोशीसह आदींची उपस्थिती होती.
यामध्ये विशेष करून जी PM research fellowship scheme आहे, याला या अर्थसंकल्पामध्ये बळ देण्यात आलेलं आहे. या <coughs> अर्थसंकल्पाच्या माध्यमात स्थापन करण्याचीही घोषणा झालेली आहे. नंतर ज्ञान भारतम मिशन सर्वे कन्झर्वेशन नाही देशामध्ये होते जुने, त्या 1 कोटी हस्तलिखितांचं सुद्धा जतन करण्यावर विशेष लक्ष देण्यात येणार आहे. न्यूक्लिअर एनर्जी मिशन यासाठी 20,000 कोटी, 6 कोटी, पुणे मेट्रोसाठी 699.13 कोटी, MUTP साठी 511 कोटी, MMRDA साठी एकात्मिक आणि हरित 4004.31 कोटी, सर्वसमावेशक विकासासाठी इकॉनॉमिक क्लस्टर यामध्ये 1000 कोटी, 1094 कोटी, महाराष्ट्र ग्रामीण जोड सुधार नाग नदी सुधार प्रकल्पासाठी 295 कोटी.
मुळा मुठा नदी संवर्धन 229.94 कोटी. ऊर्जा बजेटमधून 50 वर्षाचं बिनवर्जित कर्ज पायाभूत सुविधांसाठी आपल्या राज्याला मिळणार आहे. कापसाच्या नवीन बऱ्याच योजना इथे आलेल्या आहेत, ज्यामध्ये आपण उद्योग क्षेत्रासाठी पाहिलं असेल की देशात 5.7 कोटी लघु उद्योग आहेत.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.